धनगर समाजाच्या वतीने देगलूर येथील मदनूर नाक्यावर रास्ता रोको आंदोलन. संघर्ष योद्धा दीपक दादा बोराडे यांच्या उपोषणाला पाठिंबा देत गंगाधरराव भांगे, यशवंतराव खरात नाईक हसनाळकर, आनंद राजुरे यांच्या मार्गदर्शनाखाली धनगर समाजाला एस टीचे आरक्षण मिळावे याकरिता करण्यात आला रास्ता रोको आंदोलन. आज देगलूर येथे धनगर समाजाच्या वतीने मदनूर नाक्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. धनगर समाजाला एस टीचे आरक्षण द्यावे या मागणीसाठी संघर्ष योद्धा दीपक दादा बोराडे यांच्या उपोषणाला पाठिंबा देत महाराष्ट्र सरकार त्वरित निर्णय घेऊन एस टीचे आरक्षण द्यावे याकरिता रा-, रास्ता रोको आंदोलन करण्यात आला. धनगर समाजाच्या या रास्ता रोको आंदोलनामुळे देगलूर हैदराबाद या मार्गावर काही तास वाहतूक थांबलेली होती. या रास्ता रोको आंदोलनामुळे वा-, वाहनांची रांग लागलेली होती. संघर्ष योद्धा दीपक दादा बोराडे यांच्या उपोषणाला पाठिंबा देत धनगर समाजाच्या या रास्ता रोको आंदोलनात धनगर समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे अशी भूमिका व्यक्त करत आनंद विश्वनाथराव राजुरे यांनी आरक्षणासाठी कठोर पावित्र्य घेऊ असेही यावेळी म्हणाले. धनगर समाजाच्या या रास्ता रोको आंदोलनात धनगर समाजाला आरक्षण मिळालेच पाहिजे अशी भूमिका व्यक्त करत आनंद विश्वनाथराव राजुरे यांनी आरक्षणासाठी कठोर पावित्र्य घेऊ असेही यावेळी म्हणाले.
धनगर समाजाकडून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपण या समाजाचा भाग म्हणून आपण काय सांगता, काय भावना व्यक्त करता?
दीपकभाऊ बोराडे म्हणल्याप्रमाणे आम्ही देगलूर येथे आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेले आहे. सर्व धनगर समाज बांधवांचा प्रतिसाद आणि प्रशासनाचा प्रतिसाद मिळाल्याबद्दल चांगल्या प्रकारे रस्ता रोको आंदोलन पार पडलेले आहे. पुढे दीपक भाऊ ज्याप्रमाणे म्हणतील त्याप्रमाणे आपण दीपक भाऊचे पालन करू, आदेश पालन करू. या संबंधित जे पुढले आदेश येतील त्याप्रमाणे आपण मुंबई पसरत जाऊ.
येणाऱ्या काळामध्ये मुंबई सुद्धा गाठायची आपल्या सर्वांची तयारी आहे.
गाठायची तयारी आहे. चक्का जाम करण्यात येत होते.